राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 13 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 127 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. मुंबई येथे आज गोळा साईज कांदे हे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 1000 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टी गोल्डा 400 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मुंबई येथे नवीन कांदा आज विक्रीसाठी आलेला नव्हता. तर हैदराबाद येथे 125 गाड्यांची आवक होती. नवीन कांदा यामध्ये 50% चांगला होता, 50% अनक्वालिटी होता. नवीन कांद्याचे भाव हे 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघालेले आहेत. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर ॲव्हरेज कांद्याचा भाव 800 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, एकूणच आजचे मार्केट जर पाहिलं तर मुंबई हैदराबाद येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडला.